तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणासारखी पुन्हा घटना घडू नये म्हणून पावलं उचलणार असं आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं. भिसे कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती, त्यानंतर त्यांचं हे वक्तव्य. डॉक्टर घैसास आणि रुग्णालयावर कारवाईची सुद्धा भिसे कुटुंबियांनी मागणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे केली.
ज्या डॉक्टरांनी आम्हाला एवढा त्रास दिला त्या डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे. त्या हॉस्पिटलमध्ये पण जे काय हॉस्पिटलने जे काय आम्हाला त्रास दिला तिथे, तर त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे नक्कीच.
आमच्या बहिणीसोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये आणि ते हॉस्पिटल धर्मादायी व्हायला हवं.
डॉक्टर घैसास जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि रुग्णालय प्रशासनाने, माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील. आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना, जनतेला मी असं आवाहन करते, साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घैसास डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित ह्याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
नाही, भिसे कुटुंबियांनी माझी भेट घेतलेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की केवळ या प्रकरणापुरती आपण कारवाई करायची एवढंच मर्यादित नाही, तर पुढे अशी प्रकरणं होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या दृष्टीनं आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज कमिटी देखील या ठिकाणी जी मी तयार केली होती ती आलेली आहे. ती कमिटी सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि एकीकडे या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण भविष्यात असे प्रकरणं होऊ नये म्हणून आपल्या SOPs तयार झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे त्या दृष्टीनं आम्ही काम करू.
तर पुण्यातील मंगेशकर रुग्णालयानं मोठा निर्णय घेतल्याचं बघायला मिळत आहे. रुग्णांकडून आता घेत असलेला डिपॉझिट बंद करण्यात आलाय. पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलमध्ये यापुढे रुग्णांकडून डिपॉझिट घेतलं जाणार नाहीये. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विश्वस्तांच्या बैठकीत हा ठराव मांडण्यात आला. एका गर्भवतीचा बळी घेतल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जाग आल्याचं बघायला मिळालं. यापुढे इमर्जन्सी पेशंट आला तर हॉस्पिटलमध्ये आता दाखल करून घेतलं जाईल आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या धनंजय केळकर यांचं हे पत्र आपण बघू शकतोय.